तुमचं पूर्ण नाव सांगा बाबा.
माझं नाव श्रावण जावजी साबळे, निमगिरी.
बर, सध्या आता जी निवडणूक लागते त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आमचं काही मत नाही, आमचं लांडे साहेबच आहे पहिल्यापासून.
बरं, का बरं?
त्यांनी कारभार केलेला आहे. सगळ्या गोष्टीवर त्यांचं लक्ष आहे. गरिबांनो आहे, काही अडचणी आल्या किंवा कुठलीही बाबा असली तरी ते नेहमी हजर असतात, म्हणून आमचे लांडे साहेब.
बरं, आपल्यासाठी काय काय केलंय त्या भागामध्ये?
आपल्यासाठी मग सोसायटी आहे केल्या, त्याच्या चेअरमन, जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, त्यांनी कामं केली. सगळ्या बाबीला ते हजर राहतात. माणसं मेली तरी हजर राहतात. काय हे त्यांचं काम आहे, ते चालूच असतात, त्याच्यात बदल नाही.
सध्या अजून काय आरक्षण काय सुटलेलं नाही, परंतु जर आरक्षण जर महिला जर सुटलं तर आपलं काय म्हणणं असेल की का कोणाला द्याल?
त्यांच्या घरातला कोणी असो.
बरं.
त्यांनाच.
बरोबर.
दुसरा नाही आम्ही कोणी.